सातपूर औद्योगिक परिसरातील कार्बन नाका ते सिएटपर्यंतच्या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. 10 दिवसांपूर्वीच या रस्त्यावर खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात एका तरुणाचा दुर्दैवाने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मात्र मनपा प्रशासनाने कुठल्याही उपाययोजना केल्या नाहीत. अनेक तक्रारी करूनही प्रशासन लक्ष देत नसल्याने सिएट कंपनीसमोर असलेल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून आज सकाळी मनसेच्या वतीनं प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला.
महानगरपालिकेच्या प्रशासनाचा, महानगर प्रशासनाचा,
महानगरपालिका भ्रष्टाचारी प्रशासनाचा, महानगरपालिका भ्रष्टाचारी प्रशासनाचा.
मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या आदेशानुसार प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, शहर समन्वयक भाऊसाहेब निमसे, महिला प्रदेश उपाध्यक्ष सुजाता डेरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आले. या औद्योगिक क्षेत्रातून सर्वाधिक कर नाशिक महापालिकेला मिळत असतानाही नाहक कामगार आणि उद्योजकांना या खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागतोय. सत्ताधारी पक्षाचे आमदारच मनपा प्रशासनाचा भ्रष्टाचार बाहेर काढत आहेत. नागरिकांना आणखीन त्रस्त करण्यासाठी 100 प्लसचे नारे देतात का? नागरिकांना आणखी त्रस्त करण्यासाठी 100 प्लसचे नारे देता का? असा संतप्त सवाल मनसेचे प्रदेश चिटणीस दिनकर पाटील यांनी या आंदोलनावेळी केला आहे.
आम्ही खड्डे बुजवाय म्हणून 5 महिन्यापूर्वी मला वाटतं करंजकर साहेब होते, आता खत्री मॅडमला पत्र दिलं दोन वेळा, परंतु खड्डे बुजवले गेले नाही. संपूर्ण शहराची रस्त्यांची चाळण अशा पद्धतीने झालेली आहे. अनेक नागरिक, अनेक पक्ष खड्डे बुजवाय म्हणून आंदोलनं केली, परंतु प्रशासनानं आणि आयुक्तांनी ऐकलं नाही. नुसता खड्ड्यांचाच भ्रष्टाचार नाही, लोकांना पाणी प्यायला नाही. नाशिक जिल्ह्यात एवढे धरणं असताना पाणी सुद्धा प्यायला नाही. आपण बघा या रस्त्यांची काय परिस्थिती आहे. एक दिवस आम्ही आयुक्त मॅडमशी बोललो, म्हणे कोणत्या रस्त्याला खड्डा पडलाय म्हणे. अहो म्हणलं मॅडम, अख्ख्या रस्त्यांना खड्डे. आज आपण बघताय सगळ्या शहरामध्ये अशी परिस्थिती आहे. लोक कर भरतात, इंडस्ट्रीजमध्ये रस्ते, अख्ख्यात जास्त कर इंडस्ट्रीज देते आणि इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा रस्ते नाही आहे. आयमा निमाच्या लोकांना आंदोलन करतात. हा पूल तो 2 वर्ष होत नव्हता. अखेरी माझ्याकडे सीएटचे पदाधिकारी आले आणि आम्ही तो पूल एक महिन्यामध्ये सुरू केला. अशी आंदोलन जळतोय, कुत्रा पीठ खातोय, अशी परिस्थिती. आपल्या नाशिक शहराचे भारतीय जनता पार्टीचे आमदारच वेगवेगळा भ्रष्टाचार, TDRचा भ्रष्टाचार, जे मुलं कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने घेतले त्यांना 25,000चा 10,000 रुपये पगार दिला जातो.
हे स्वतः परांजताई, राहुल ढिकले हे विषय मांडतायत आणि सत्ताधारी आमदार आहेत तेच सांगतायत. आणि आज या महापालिकेमध्ये कुणाला धाक नाही आहे. निवडणुका मुद्दामून 3-3.5 वर्ष झाले घेत नाही आहेत. लोकप्रतिनिधी असल्यावर प्रशासनाला धाक असतो. भाजप आणि महायुतीचे लोक निवडणुका घेत नाहीये, लोकांना त्रस्त करतायत. 100 प्लसचे नारे देतात, याच्यासाठी तुम्हाला लोकांनी निवडून द्यायचंय का? 100 प्लसचे नारे देतात, कशासाठी नारे देतात 100 प्लसचे? कोणत्या पद्धतीने काम केलं जात नाहीये, म्हणून मी निषेध करतो.
या आंदोलनाप्रसंगी मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांनीही नाशिक मनपा प्रशासनाचा निषेध व्यक्त केला.
खरं तर प्रशासन याच्या अगोदर 5 वर्ष सत्ताधाऱ्यांनी आणि प्रशासनाने कवडीचं काम केलेलं नाही, नाशिक शहरासाठी काही दिलेलं नाही आहे. आणि आज एक 3 वर्षाच्या पुढे झाले निवडणुका होत नाही आहे. वाटतं फक्त अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार करण्यासाठी या निवडणुका घेत नाही आहे. या ठिकाणी आमच्या भगिनी महिला आयुक्त, आम्ही त्यांचा सन्मानच करतो, पण जर या शहराची ज्या प्रकारे दुर्दशा झालेली आपण बघितलं असेल, संपूर्ण शहरामध्ये खड्डेमय वातावरण झालेलं आहे, जलमय वातावरण झालेलं आहे. आणि आपण जर बघितलं स्वच्छतेचा आणि आरोग्याचा प्रश्न इतका गंभीर आणि जटिल होत चाललेला आहे. अनेक साथीचे आजार या शहरामध्ये, या नाशिक शहरामध्ये सुरू आहेत. लहान बालकं आजारी पडत आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे महानगरपालिका ह्या लक्ष देत नाही आहे. हे महानगरपालिकेला फक्त भ्रष्टाचार, महानगर प्रशासनाला फक्त भ्रष्टाचार करायला कळतो, नागरिकांची कामं करायला त्यांना सवड नाही आहे. मी अशा भ्रष्टाचारी महानगरपालिका प्रशासनाचा जाहीर निषेध करतो.
या आंदोलनाप्रसंगी विभाग अध्यक्ष सचिन सिंहा, शहर उपाध्यक्ष मिलिंद कांबळे, विशाल भावले, ज्ञानेश्वर बगडे, सोमनाथ पाटील, गणेश जयभावे, किशोर वडजे, लक्ष्मण साळवे, विजय अहिरे, प्रवीण अहिरे, अरुण मिस्त्री, नितीन सूर्यवंशी, अमोल गवळी, निलेश पानसरे, विद्यार्थी सेनेचे विभाग अध्यक्ष अविनाश जाधव, मयूर शिंदे यांच्यासह मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण नाशिक शहरात खड्ड्यांच्या समस्येने नागरिक हवालदिल झाले आहेत. मनसेच्या या आंदोलनामुळे प्रशासनाला आता तरी जाग येईल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.